उठली का?
हाव.
कधी उठली?
आताच.
आता उठली. आवर मग, तोंड बिंदू आंघोळ कर, चहा पाणी पे, दवाखान्यात घेऊन जाते तुला.
काय झाले मला?
पायाला काय झालंय ना तुझ्या?
अरे हा आहे.
बघू. हे बघा प्रज्ञाच्या पायाला काय झालंय काय माहिती. झाले पाच सहा दिवस झाले, पण आम्ही काय बघितलंच नाही, त्याच्या लक्ष दिलं नाही. हे बघा काय माहिती काय झालंय, मला पण माहित नाही, कारण मी पण पहिल्यांदाच बघितलंय.
डॉक्टरला.
मला कधीच असं काय झालं नाही पायाला. काही लोक म्हणतात ते क्रूप आहे, कसलं क्रूप आहे हे मला पण अजून पण माहित नाही. पण आता ती उठली, तिला आता आज दवाखान्यामध्ये घेऊन जाते, दाखवते ते काय आहे काय नाही ते. कारण ते जास्त झालं ना अजून मग तिला चालायची प
मी वाटायले का झोपेतून उठले, किती सुंदर दिसायले.
माय लय सुंदर दिसायलीस माय. एवढा वेळ असतंय का झोपायचं? अगं डोळ्यात चालली मिसरी.
सॉरी.
सॉरी, डोळ्यात जायला लागली माझ्या. नीट घास जरा दात आणि आवर पटापटा, घेऊन जाते तुला लवकर दवाखान्यात. दादू उठला का? दादू काय करतोय बघू आपण. दादू उठला? काय करतोस?
हे काय
ऐक बाई, बसते जरा.
ए दादू,
काय हवा लागायली गार गार, छान छान है ना? उठला का? चहा प्यायचा नाही का तुला?
हे दादू,
पिला तू चहा? कधी पिला?
पहिले
पहिलं चहा पिला, झाला बी चहा पिऊन. काय करायला लागलाय काय माहिती. त्याचं चालूच असतंय आपलं, काही पण फुटू फुटू करायचं.
थोडासा.
आ हवा लागते कूलरची. हे बघा कूलर.
आज ही तीन महीने या अधिक का रिचार्ज करें और शानदार
आता गरमी चालू झाली आहे ना, त्याच्यामुळं दादूच्या पप्पांनी कूलर आणलंय आणि दादू बसलाय आता हवा घेत कूलर पशी मस्त.
इक्कीस दिन निशुल्क देखें। बारह
बघते आता प्रज्ञाचं झालंय का नाही तर. किती वेळ बसून दात घासते काय माहिती. आवरलं प्रज्ञा?
नाही.
आवर ना लवकर, अजून काम पडले तर तू अजून काय काम पण करत नाहीस. तिकडून येऊन मला काम करावं लागते. ही पोरगी काहीच काम करत नाही. आता दहा अकरा वाजायला लागले, जेवण पण नाही बनवलं अजून. हे बघा काय करायला लागले, तोंड धुती. झालं का तोंड धुवून?
झालं.
झालं का? हे बघा बकऱ्या, बकऱ्या पण आहेत आमच्या इकडे. हे बघा
आता बघा मी बकऱ्याला कसं फिरवते.
ते बाजूवाल्याच्या बकऱ्या आहेत, दुपारी इकडेच असतात त्या.
हा.
मस्त असं वाटतंय की जसं काही गावाकडल्यासारखंच वाटतंय, छान वाटतंय. मग बाकी तुमची झाली का चहा पाणी? बाकी सर्व यूट्यूब फॅमिली कसे आहात?
तर चला आता मी प्रज्ञाचं आवरते, तिला दवाखान्यात पण न्यायचं आहे. आता तिला आंघोळ बिंघोळीला पाणी देते, आंघोळ घालते तिला आणि घेऊन जाते. तर बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि मला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ रोज रोज बघत जा. आता थोडं खूप दिवस झालं टाईम नाही भेटला व्हिडिओ काढायला, कारण माझी बहीण आली आहे ना घरी, त्याच्यामुळे. इथून पुढं रोज रोज माझे व्हिडिओ येत राहतील, तर तुम्ही नक्कीच बहिणींनो भावांनो बघा. तर चला बाय, है ना प्रज्ञा?
बाय बाय सर्वांना.
बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.